गडकरी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना I R B ग्रुपला रस्ते दुरुस्तीची मोठी कंत्राटं, the times of इंडियाचं वृत्त. वाढीव सिलेंडरचा आपल्याकडे प्रस्तावच नाही, अर्थमंत्री जयंत पाटील यांची माहिती. अण्णा हजारेंची अरविंद केजरीवाल यांच्याकडे इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या नावाची मागणी. यश चोप्रा यांचा मृत्यू नेमका कशामुळे, मुंबई महापालिकेची लीलावती रुग्णालयाकडे विचारणा. भाजप अध्यक्ष नितीन गडकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत. गडकरींनी आयडियल रोड बिल्डर्स या कंपनीकडून आपल्या कंपनीसाठी एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचं कर्ज घेतल्याचं the times of इंडियाने म्हटलंय. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात गडकरी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना I R B ग्रुपला रस्ते दुरुस्तीची मोठी कंत्राटं मिळाल्याचंही या वृत्तात म्हटलंय. दरम्यान पूर्ती शुगर अँड पॉवरच्या व्यवस्थापकीय संचालकांनी या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचं म्हटलंय. वाढीव गॅस सिलेंडरबाबत आपल्याकडे कोणताही प्रस्तावच आला नसल्याचं राज्याचे अर्थमंत्री जयंत पाटील यांनी सांगितलं. मात्र प्रश्नाचा रोख समजताच अर्थमंत्री जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची बाजू सावरली. संबंधित विभागाकडून माहिती घेतली असून संबंधित विषय जेव्हा कॅबिनेटमध्ये चर्चेला येईल तेव्हा चर्चा होईल असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी अरविंद केजरीवाल यांच्याकडून इंडिया अगेन्स्ट करप्शन या नावाची मागणी केली आहे. एबीपी माझाला दिलेल्या खास मुलाखतीत अण्णांनी I I सीच्या ब्रँडची मागणी केली. इंडिया अगेन्स्ट करप्शन हे आंदोलन आमचं होतं, त्यामुळे ते नाव आम्हाला परत मिळावं असं अण्णांनी म्हटलंय. याबाबत किरण बेदी यांना अरविंद केजरीवाल यांच्याशी बोलणी करण्याचंही अण्णांनी सांगितलंय. मात्र यासाठी कुठलाही वाद घालण्याची आमची इच्छा नसल्याचंही अण्णा हजारे यांनी म्हटलंय. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक यश चोप्रा यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला अशी विचारणा मुंबई महापालिकेने लीलावती रुग्णालयात केली आहे. यश चोप्रांच्या घरी आणि स्टुडिओत झालेल्या फवारणीत डेंग्यूचे डास आढळून आले होते. मात्र पालिकेने हा मृत्यू डेंग्यूमुळेच झालाय का याची खातरजमा सुरू केली आहे. लीलावतीकडून अहवाल प्राप्त झाल्यावर तो विशेष समितीकडे पाठवला जाईल आणि त्यानंतर चोप्रांच्या मृत्यूचं कारण स्पष्ट करू असं मुंबई पालिकेने म्हटलंय. सांगली जिल्ह्यातील झेंडूचं क्षेत्र तीस टक्क्यांनी घटलंय. त्यामुळे यंदाच्या विजयादशमीला झेंडूचे भाव चांगलेच वधारणार आहेत. आष्टा, तासगाव, मिरज पूर्व भागातून मुंबईच्या बाजारपेठेत दररोज दहा हजार पेट्या झेंडू येत असतो. यामध्ये गोल्ड कॉईन आणि कोलकाता जातीच्या फुलांचा समावेश आहे.